एकेकाळी एका वैभवशाली शहरात एक अत्यंत दानशूर आणि धार्मिक वृत्तीचा श्रीमंत गृहस्थ. मंदिरात ईश्वराची नित्य पूजा अर्चा करण्यासाठी त्याने एका विद्वान आणि निष्ठावान पुजाऱ्याची नेमणूक केली. मंदिराचा दैनंदिन खर्च चालावा यासाठी त्याने मंदिराच्या नावे भरपूर जमीन, शेती आणि फळबागा दान केल्या. या जमिनीतून मिळणारे उत्पन्न मंदिराच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे होते. श्रीमंत गृहस्थाने मंदिरामध्ये एक विशेष व्यवस्था केली. जे भुकेले, दुःखी, निराधार आणि साधुसंत मंदिराला भेट देतील त्यांना दोन चार दिवस निवारा मिळावा आणि त्यांच्या भोजनाची सोय व्हावी यासाठी त्याने भगवंताच्या प्रसादाची व्यवस्था केली. मंदिराचे दरवाजे नेहमीच या लोकांसाठी खुले असत. आता या मंदिराच्या व्यवस्थापनासाठी त्याला एका विश्वासू आणि कार्यक्षम व्यक्तीची गरज होती. मंदिराच्या निधीची व्यवस्था करणे, मंदिराचे कामकाज व्यवस्थित चालवणे आणि भाविकांची काळजी घेणे ही त्या व्यक्तीची प्रमुख जबाबदारी होती. श्रीमंत गृहस्थाने या कामासाठी जाहिरात दिली. चांगला पगार आणि सन्मानाचे पद मिळेल हे जाणून अनेक इच्छुक लोक त्याच्याकडे आले. परंतु श्रीमंत गृहस्थाने सर्वांना परत पाठवले. तो प्रत्येकाला एकच गोष्ट सांगत असे, मला एक भला माणूस हवा आहे आणि मी त्याची निवड स्वतः करेन. श्रीमंत गृहस्थाची ही भूमिका लोकांना विचित्र वाटली. अनेक लोकांनी मनातल्या मनात त्याला शिव्या दिल्या. काही लोक त्याला मूर्ख किंवा वेडा म्हणू लागले. परंतु श्रीमंत गृहस्थाने कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष दिले नाही. त्याला आपल्या भल्या माणसावर पूर्ण विश्वास होता. दररोज जेव्हा मंदिराचे दरवाजे उघडत असत तेव्हा भाविक ईश्वराच्या दर्शनासाठी येऊ लागत. श्रीमंत गृहस्थ आपल्या घराच्या छतावर बसून मंदिरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे शांतपणे निरीक्षण करत असे. तो लोकांच्या चेहऱ्यावरील भाव, त्यांच्या वागण्यातील नम्रता आणि त्यांच्या मनातली श्रद्धा बारकाईने पाहत असे. दिवसेंदिवस महिने उलटत गेले, पण श्रीमंत गृहस्थाला अजूनही आपला भला माणूस सापडला नव्हता. तो निराश झाला नव्हता, तर त्याची शोधमोहीम अधिक तीव्र झाली होती. त्याला माहीत होते की योग्य व्यक्ती योग्य वेळी नक्कीच भेटेल. एके दिवशी मंदिरात एक तरुण मुलगा आला. त्याच्या चेहऱ्यावर नम्रता आणि डोळ्यात सेवाभाव दिसत होता. त्याने मंदिरात येताच सर्वप्रथम मंदिराची स्वच्छता केली. त्याने भुकेल्या लोकांना अन्न वाढले आणि निराधार लोकांना मदत केली. त्याच्या कामातील प्रामाणिकपणा आणि निस्वार्थ वृत्ती पाहून श्रीमंत गृहस्थ प्रभावित झाला. त्याच दिवशी श्रीमंत गृहस्थाने त्या तरुणाला बोलावून घेतले आणि त्याला मंदिराच्या व्यवस्थापनाची जबाबदारी दिली. त्या तरुणाने ती जबाबदारी आनंदाने स्वीकारली आणि आपल्या कामातून त्याने हे सिद्ध केले की श्रीमंत गृहस्थाची निवड योग्य होती. तो भला माणूस होता.
ज्याची श्रीमंत गृहस्थाला गरज होती. मंदिराची कीर्ती दूरवर पसरली. मंदिरातील शांतता, स्वच्छता आणि सेवाभाव पाहून भाविक मंत्रमुग्ध झाले. श्रीमंत गृहस्थाने बांधलेले मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ राहिले नाही, तर ते एक सेवाभावी केंद्र बनले. आणि या सगळ्याचे श्रेय त्या भल्या माणसाला जाते. त्याने आपल्या कामातून आणि निस्वार्थ वृत्तीतून मंदिराला एक नवीन ओळख दिली.